महाराष्ट्रातील एक दबंग IPS अधिकारी म्हणून सध्या नाव चर्चेत येतं आहे, ते म्हणजेच सोमनाथ घार्गे, की जे अहिल्यानगर चे जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून सध्या काम करत आहेत. त्याला कारणही तसंच आहे, कारण जे अहिल्यानगर इथलं जे शनेश्वर देवस्थान ट्रस्ट आहे, या ट्रस्टमध्ये बनावट ॲपच्या माध्यमातून लोकांच्याकडून पैसे जमा करून कोट्यावधी रुपयाचा या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. आणि या प्रकरणी दोन कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्या अकाउंटवर काल 1 कोटी रुपये असल्याचं निष्पन्न पोलिसांना झालं. आणि त्यानंतरची महत्त्वाची बातमी म्हणजे उपमुख्य जे अधिकारी आहेत त्या शनेश्वर देवस्थान ट्रस्टचे, त्यांनी काल रात्री आत्महत्या केली, नितीन शेट्टे यांनी. यामुळं शनेश्वर देवस्थान ट्रस्ट ह्या मध्ये चाललेला हा जो अपहार आहे तो बाहेर काढण्याचं काम एका सातारा जिल्ह्यातील IPS अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्यांचं नाव आहे सोमनाथ शिदोजीराव घार्गे. खरं तर साताराचा आपल्याला नक्की अभिमान आहे एक दबंग अधिकारी म्हणून सोमनाथ घार्गे यांच्याविषयी. IPS अधिकारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची ख्याती आहे आणि या देवस्थान ट्रस्टच्या भ्रष्टाचाराचं पाळंमुळं उखडून काढण्याचं काम हे सध्या सोमनाथ घार्गे करताना दिसत आहेत. काल IPS आणि अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घार्गे यांनी काल पत्रकार परिषद घेत ही सर्व माहिती दिली. 7 ॲपपैकी 4 ॲप हे बोगस आहेत आणि 10 कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी अपहार झाल्याचं प्राथमिक त्यांचं म्हणणं आहे. नक्की सोमनाथ घार्गे यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये काय सांगितलं ते पर्यंत पाहूया आपण.
तर म्हणजे तो एक चॅलेंज असणार आहे. सलग 3 घटना घडलेल्या आहेत, परंतु ॲटलिस्ट हा जो काही चालला होता एकामागे एक घडला आमच्यासाठी हे होता, तर आता हे डिटेक्ट झाल्यामुळे किमान नेवाशाच्या तरी घटना ज्या आहेत त्या थांबतील. रॉबरीचा जो पॅटर्न होता किंवा जो मोडस ऑपरेंडी अशी होती की वाहनासाठी थांबलेल्या माणसाला लिफ्ट दिली, म्हणजे चारचाकी वाहन होतं की तुला सोडतो आम्ही म्हणून, आणि त्याला इकडं तिकडं फिरवलं आणि नंतर संभाजीनगरला वगैरे नेला आणि त्याला त्याच्याकडचं लॅपटॉप, पैसे, मोबाईल वगैरे घेऊन लुटला. अशा एकामागे एक दोन घटना ज्या आहेत त्या ज्या नेवाशाला घडलेल्या होत्या. तर त्यातले जे दोन आरोपी आहेत तर ते एक LCBने पकडलेले आहेत, महेश शाबासाहेब शिरसाट आणि गौरव शहादेव शिरसाट. हे दोघं पण नेवासा भागातलेच राहणारे आहेत आणि दोघांच्याकडून लॅपटॉप, मोबाईल फोन, रोख रक्कम, गुन्ह्यामध्ये वापरलेली कार, एक जी स्विफ्ट कार होती ती जप्त केलेली आहे आणि जे चाकूचा धाक दाखवायचा तो चाकू, असे साधारणतः 6,00,500 रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो रिकवर केलेला आहे. आता तर म्हणजे तो तर भाग असतोच, म्हणजे कुठं काय की एखादी रोड रॉबरी झाली तर इमिडिएटली आम्ही म्हणजे ह्याच्यामध्ये तिन्हीमध्ये कनेक्शन्स म्हणजे आहेत का नाही आता तो बोलणं थोडंसं जास्त हे होईल, पण म्हणजे तिन्हीच्या पण आमच्या म्हणजे तो आम्ही बऱ्यापैकी चांगला ॲनालाइज केलेला आहे आणि तो प्रयत्न आमचा निश्चित राहतो.
जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्याविषयी खरं तर मी आज माहिती देणार आहे, कारण आपल्या मातीतील, आपल्या सातारा जिल्ह्यातील एका कर्तृत्ववान IPS अधिकाऱ्यानं अशा पद्धतीनं गेले 2001ला सोमनाथ घारगे हे पोलीस दलामध्ये सेवेत रुजू झाले. सुरुवातीच्या काळात मुंबई असेल मध्ये DYSP म्हणून, ठाणे, औरंगाबादमध्ये पोलीस उपायुक्त म्हणून काम केलं. याचबरोबर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख म्हणून सुद्धा ते काम करत होते. यानंतर रायगड जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून अत्यंत चांगलं काम केलं कोकणामध्ये आणि त्यानंतर आत्ता अहिल्यानगरमध्ये जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून सोमनाथ घारगे हे काम करतायत. खरं तर सोमनाथ घारगे यांच्याविषयी सांगायचं झालं तर यांचं मूळ गाव कोणतं? तर सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी जे आहे, म्हणजे पुसेसावळीपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर हे वडगाव जयराम स्वामी. आध्यात्मिक आणि क्रांतिकारकांचं गाव म्हणून वडगाव जयराम स्वामीचा उल्लेख होतो. जयराम स्वामींचं खूप मोठा मठ या ठिकाणी आहे. यामुळं आध्यात्मिकदृष्ट्या म्हणजे म्हणतात ना, ज्याला जमेना काशी त्याने जावे वडगावपाशी, असं एवढं महत्त्व या आध्यात्मिकदृष्ट्या वडगाव जयराम स्वामीला आहे. याचबरोबर 1942च्या लढ्यामध्ये जे 9 जणं शहीद झाले, यामध्ये वडगाव जयराम स्वामीचे सुद्धा या ठिकाणी शहीद परशुराम घारगे हे त्यावेळी शहीद झाले होते. म्हणजे या गावाला मोठा क्रांतिकारकांचा मोठा इतिहास आहे आणि शहीद क्रांतिकारक परशुराम घारगे यांचा वारसा आणि आध्यात्मिकचा वारसामध्ये घडलेलं हे व्यक्तिमत्व आहे. खरं तर सोमनाथ घारगे यांच्याविषयी सांगायचं झालं तर खऱ्या अर्थाने त्यांचे वडील शिदोजीराव घारगे आणि आई पद्मावती घारगे यांच्या सुसंस्कारामुळं आणि शिस्तबद्ध शिस्तीमुळं सोमनाथ घारगे यांनी लहानपणीच त्यांना खरं तर अधिकारी होण्याची इच्छा होती आणि ते त्यांनी पूर्ण केलेले आहे. खरं तर घरचा शेतीचा व्यवसाय, त्यांचे वडील जे आहेत शिदोजीराव घारगे हे शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं. याचबरोबर या परिसरातील सामाजिक राजकीयदृष्ट्या शिदोजीराव घारगे यांचं खूप मोठं काम आहे. खरं तर त्यांनी NCCमध्ये दाखल झाल्यानंतरच त्यांनी त्यावेळी ठरलं होतं की पहिली वर्दी घातल्यानंतरच की आपण देशसेवा करायची आणि नंतर राहुरी कृषी विद्यापीठात त्यांनी MSc agri केलं. खरं तर सोमनाथ घारगे या दबंग अधिकाऱ्यांच्या जर कौटुंबिक जर बघायचं झालं तर ते सोमनाथ घारगे यांचे बंधू संतोष घारगे, याचबरोबर नवनाथ घारगे, गोरखनाथ घारगे आणि दोन बहिणी आहेत शोभा आणि सुषमा, असं हे कुटुंब. मात्र हे सांगण्याचा उद्देश काय की आपल्या आजूबाजूच्या आणि आपल्याच परिसरातील सातारा जिल्ह्यातील या दबंग अधिकाऱ्याचं खूप शेतीनिष्ठ आणि चांगली पार्श्वभूमी असलेलं सुसंस्कृत हे कुटुंब. सोमनाथ घारगे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर 2001 सालापासून लोकाभिमुख कार्य आणि अत्यंत प्रामाणिक अधिकारी आणि विशेषतः प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जिथे जिथे त्यांनी काम केलं, मुंबई आहे, नाशिक आहे, औरंगाबाद आहे, त्यानंतर प्रशिक्षण केंद्र आणि रायगड आणि आता अहिल्यानगर, प्रत्येक ठिकाणी त्यांनी शिस्तबद्ध आणि स्वच्छ प्रशासन पोलिसांच्या माध्यमात देण्याचं काम केलं. खरं तर सोमनाथ घार्गे यांच्याविषयी आणखी जर सांगायचं झालं तर सातारा जिल्ह्यातील, राजधानी सातारा जिल्ह्यातील या सुपुत्राचा नक्की आपल्याला अभिमान आहे. आता मुद्द्यावर येऊया. शनीश्वर देवस्थान ट्रस्टच्या बनावट जो ॲपचा जो पर्दाफाश त्यांनी केला तो खूप भयंकर आणि खूप मोठा हे प्रकरण होतं. खरं तर आत्तापर्यंत सोमनाथ घार्गे यांनी अनेक जणांचा कर्दनकाळ म्हणून ते संबोधले जातात. अनेक टोळ्यांच्या मुसक्या बांधण्याचं कामसुद्धा सोमनाथ घार्गे यांनी केलेलं आहे. मात्र सगळ्यांच्या भाविकांचा श्रद्धास्थान असलेलं शनेश्वर देवस्थान ट्रस्ट यामध्ये संगनमतानं या ट्रस्टच्या कर्मचारी आणि बाहेरचे जे कोण आरोपी आहेत यांनी संगनमतानं हे 7 बनावट ॲप तयार केले. 7 चेक केले, त्यापैकी 4 बनावट ॲप हे समोर आलेले आहेत आणि यामध्ये 2 कर्मचाऱ्यांच्या नावावर तब्बल 1 कोटी रुपये हे त्यांच्या खात्यावर जमा झालेले पोलिसांना आढळून आलेलं आहे. अशा या सर्व प्रकरणाचा मुळासकट पर्दाफाश करण्याचं काम हे सोमनाथ घार्गे यांनी केलेलं आहे. खरं तर सातारा जिल्ह्याचे हे सुपुत्र, या सुपुत्राचा नक्कीच आम्हा सातारवासियांना अभिमान आहे. अशाच पद्धतीनं IPS असलेले सोमनाथ घार्गे यांची कारकीर्द आणखी भरत जावो आणि एक कर्तव्यदक्ष, प्रामाणिक अधिकारी आणि लोकाभिमुख असलेलं काम हे त्यांच्या हातून घडो ही सदिच्छा. पाहत रहा Maharashtra Live.